मागील तीन ते चार वर्षांपासून मुस्लिम समाजाच्या नाशिक महानगरपालिकेच्या नगर विकास आराखड्यात राखीव ठेवण्यात आलेल्या नानावली शिवार येथील गट नंबर चारशे सहा, चारशे सात व वडाळा शिवारातील गट नंबर त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट हे मुस्लिम समाजाच्या दफनभूमीसाठी राखीव ठेवण्यात आलेले भूखंड आहे. हे भूखंड ताब्यात मिळावा यासाठी नाशिक महानगरपालिका जिल्हाधिकारी यांना सतत निवेदन देण्यात आले. तसेच निदर्शने व आंदोलने असे लोकशाही मार्गाने विविध प्रकारच्या मागण्या केल्या, परंतु मनपा प्रशासनावर त्याचा कोणत्याही प्रकारच्या हालचाली दिसून येत नाहीये. छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड नाशिक यांना संशय आहे की गट क्रमांक चारशे सहा व चारशे सात नानावली शिवारातील भूखंड हे नगर रचना विभागाचे अधिकारी मनपाचा ठेकेदार किंवा बिल्डरचा घशात टाकण्याचा प्रयत्न करीत असल्याचं व एकूण तीन वर्षाच्या अनुभवातून निदर्शनास येत आहे. याची सखोल चौकशी होणे गरजेचे आहे. कारण नानावलीचा भूखंड हे मनपाने मुस्लिम समाजास देण्याचे ठरविलेले असताना नगर विकास भागातील अधिकारी वेळ काढूपणा करीत आहे असे निदर्शनास येत आहे. दोन वडाळा शिवारातील भूखंड गट क्रमांक त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट ह्याचा प्रस्ताव तीन वर्षांपूर्वी माननीय नगर विकास विभागाच्या हलगर्जीपणामुळे तसेच तडजोड जमत नसल्यामुळे तो प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांनी परत पाठवला आहे. त्यानंतर मनपा आयुक्त स्तरावर प्रयत्न करण्यात आला. आम्ही आपणास सुद्धा आमच्या उपोषणाची नोटीस दिली असता वारंवार निवेदन देऊनही आंदोलन करूनही जागा मिळत नसल्याने छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड यांच्या वतीने आज नाशिक महानगरपालिकेच्या बाहेर कफन ओढू आंदोलन करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड नाशिक जिल्हा अध्यक्ष अजीज पठाण, नदीम मणियार, मुख्तार शेख, मुस्ताक शेख, इब्राहिम अत्तर, फरीद शेख, शिरूभाई मोमीन, दिनकर गायकवाड, सादिकभाई मोमीन, रफिक बिलाली, रियाज मेमन, अनवर पिरजादे, निसारभाई शेख आदी पदाधिकारी व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महानगरपालिकेचे गेट मात्र बंद करण्यात आले होते. पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने नाशिक महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी यांनी नाशिक महानगरपालिकेच्या बाहेर येऊन आंदोलनाची परिस्थिती बघून आंदोलन करणे याचे निवेदन स्वीकारून पुन्हा एकदा आश्वासन दिले. मात्र हे आश्वासन किती खरे आहे व किती खोटे आहे हे बघणे तितकेच गरजेचे आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
जिंदा थे जब नहीं मिली, अब मरने के बाद तो कम से कम जगह मिले. स्वातंत्र्यानंतर नाशिक शहरातील मुस्लिम समाजाला आजपर्यंत मेलेल्या मृतदेहांना संविधानिक अधिकार मिळालेला नाही. त्यामुळे आज आम्ही जिवंत मृतात्मे बनून आयुक्तांकडे आमच्या हक्काची जागा मागण्यासाठी आलेलो आहोत. कारण मागील तीन वर्षापासून आम्हाला हक्काची आमची जागा नाही.
महानगर प्र-, प्रशासनाने हलगर्जीपणा करून आणि ठेकेदारांच्या फायद्यासाठी मुस्लिम समाजासाठी राखीव असलेली नानावलीची जागा ही देण्यासाठी महानगरपालिकेचे अधिकारी टाळाटाळ करत आहे. नगर विकास विभाग आणि भूविकास अधिकारी यांनी आपल्या चिरीमिरीसाठी मुस्लिम समाजाच्या दफनभूमीची जागा रोखण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्वातंत्र्यानंतर मुस्लिम समाजाला दफनभूमीसाठी जागा नाही, ही अतिशय शोकांतिका नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मुस्लिम समाजावर आज वेळ आणलेली आहे. का आम्हाला रस्त्यावर जिवंत आत्मे म्हणून उभे राहावं लागतं आणि खऱ्या अर्थाने आता जागा शिल्लक नाही. वडाळ्याच्या जागेच्या बाबतीत दोन तीन महिन्यापूर्वी माननीय आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलं की ताबडतोब प्रस्ताव हा जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवतो, परंतु तीन महिन्यापासून फक्त टाळाटाळ सुरू आहे आणि भूविकास व नगर रचनाचे अधिकारी काही बहाणा करून आणि त्या ज्या जमीन मालकांशी त्यांची टक्केवारी जमत नसल्याने मुस्लिम समाजाच्या मृतात्म्यांची हेळसांड जी चालू आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही कफन घालून या महानगरपालिकेचा निषेध करत आहोत, या प्रशासनाचा निषेध करत आहोत. एका महिन्याच्या आत जर आम्हाला जागा मिळाली नाही तर यानंतर ज्या ठिकाणी महानगरपालिकेची जागा असेल त्या ठिकाणी आम्ही दफनभूमी केल्याशिवाय राहणार नाही व आमरण उपोषण सुरू करू.